एक प्रश्न एक गुण. 280चे 2:3 या प्रमाणात विभाजन केल्यास लहान संख्या कोणती? बघा मित्रांनो, असं गणित जेव्हा तुम्हाला सॉल्व्ह करायचं असते ना, तर 2:3 या प्रमाणात तुम्हाला विभाजन करायचं आहे. तर याचा अर्थ काय झाला, हे जे 2 दिलेलं आहे ना, तुम्हाला काय करायचं, 2ला कॉन्स्टंटने गुणायचा, म्हणजेच 2x consider करायचं. 2च्या ऐवजी 2x, 3च्या ऐवजी 3x. ठीक आहे. प्रमाणात विभाजन केल्यास लहान संख्या कोणती? तर हे जे 280 दिसत आहे ना मित्रांनो, याचे विभाजन करताय, म्हणजेच काय झालं, 2x + 3x बरोबर 280. समजलं का? आता तुम्हाला हे जे इक्वेशन तुम्ही फॉर्म केलं म्हणजे बनवलं, याच्यावरून तुम्हाला पहिले x ची व्हॅल्यू काढावं लागेल. x बरोबर किती? तुम्हाला प्रश्नात x नाही विचारलेला आहे, तुम्हाला लहान संख्या विचारला आहे. म्हणजेच काय करायचं आहे, तुम्हाला लहान संख्या काय राहणार आहे, 2 गुणिला x बरोबर किती हे विचारलेलं आहे. हे आपलं मेन उत्तर राहणार आहे. ठीक आहे, जी x ची किंमत येणार आहे त्याला या 2 ने गुणायचं. बघा याच्यात वेगवेगळे प्रश्न परीक्षेत बनतात आणि विचारलेले सुद्धा आहे. लहान संख्या विचारली तर 2x काढायचं, जर मोठी संख्या विचारली तर 3x बरोबर किती जे राहणार आहे ते आपलं फायनल आन्सर राहणार आहे. समजलं का? 2x म्हणजेच लहान संख्या, 3x म्हणजे मोठी संख्या. आता लहान मोठी का बरं, x तर दोघांमध्ये समान आहे, तर 2 ने गुणलं तर लहान येणार आणि 3 ने गुणलं तर मोठी. समजलं का? हे प्रश्न विचारलेले आहे परीक्षेत. आता इथे काय होणार आहे, 3 अधिक 2 5x झाले मित्रांनो. 5x बरोबर 280. तर x ची किंमत काय झाली, x हे 5 गुणिला x असतात ना, तर इथे काय झालं 280 भागेला 5. तर आता याचा भागाकार काय येणार आहे मित्रांनो, तुम्ही एक नॉर्मल पद्धतीने भाग दिला तर तुमचा वेळ जास्त जाईल. आता इथे तोंडी आलं पाहिजे. बघा 5 कितीचा 28 येते, 5 5 25, म्हणजेच किती 28 वजा 25 किती आले मित्रांनो, 3, 30 झाले, म्हणजे हा 0 घेतला तर 5 6 जा 30. समजलं का? म्हणजे काय आलं 56 उत्तर आलं. हे कशाचं उत्तर आहे, x ची किंमत आली 56. ऑप्शन मध्ये जर चुकून 56 असेल तर याला टिक करू नका. समजलं? ही x ची किंमत आहे. इथेच विद्यार्थ्यांची गडबड होते परीक्षेत, सोपे सोपे गणित सुद्धा तुम्ही सॉल्व्ह नाही करू शकत. इथे 56 आलं, याला टिक केलं झालं, अरे हे थोडी आलेलं आहे. ही x ची किंमत आहे. तुम्हाला लहान संख्या विचारली आहे, म्हणजे हे जे आहे ना 2x solve करायचं आहे, तर 56 गुणिला 2, लहान म्हणजे 2x, तर याचा दुप्पट करा, तर किती आले मित्रांनो, 50 चे दुप्पट 100, 6 दुप्पट 12, म्हणजेच किती आले 112. हे आपला आन्सर असायला पाहिजे. समजलं का मित्रांनो? 112 दिसत आहे का? ऑप्शन बी आहे. समजलं? कुठे तुमची गडबड होते हे सुद्धा लक्षात येते. x ची किंमत काढताना झालं आलं उत्तर, असं नाही. समजलं?